Sharad Pawar जी की राजनीति का एरा समाप्त हो गया. आप बात समझ लीजिए.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं विधानसभा विशेष या नवीन एपिसोडमध्ये. मंडळी, आजचा विषय असणार आहे शरद पवार साहेब आणि त्यांचा पक्ष महाराष्ट्रामध्ये जो पक्ष आता सध्याच्या घडीला संपूर्ण देशामध्ये चर्चित आहे, अगदी एकदम टॉप लेवलच्या चर्चेमध्ये शरद पवार साहेबांचा पक्ष आहे. कारण मित्रांनो, पवार साहेबांच्या पक्षामध्ये नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं विधानसभा विशेष या आजच्या स्पेशल भागामध्ये. मंडळी, आजचा विषय आहे शरद पवार साहेब आणि त्यांच्या पक्षामध्ये सुरू असलेली इनकमिंग पक्षप्रवेश, जो आता सध्या संपूर्ण देशामध्ये चर्चेचा विषय आहे आणि आज आपण त्याच विषयावरती बोलणार आहोत. अगदी मुद्देसूद असं विश्लेषण असणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजपासून काही काळ मागं गेलं, एक 5 वर्षाचा कालखंड जर आपण आठवला तर 2019 सालामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेवरती होती. त्यांचा अतिशय सुवर्ण काळ असा चालू होता. सत्तेची सर्व जी काही बलाढ्य ताकद आहे ती सर्व भारतीय जनता पक्षापाशी होती. त्यांचे नेते नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रापुरतं जर बघायचं झालं तर महाराष्ट्राची सूत्र देवेंद्र फडणवीसांकडे होती. या काळामध्ये शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये जे काही बडे बडे नेते होते, जे बलाढ्य शक्तिशाली नेते होते, त्यांचं पक्षांतर सुरू होतं. अगदी पवार साहेबांच्या जवळचे जीवाभावाचे नेते, स्नेही, अगदीच त्यांचे नातेवाईक हे देखील पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश करत होते. तो कालखंड पवार साहेबांच्या जीवनामध्ये खडतर प्रसंग होता. अगदी एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा कालखंड कठीण होता. मित्रांनो, त्या परिस्थितीमध्ये पवार साहेब थोडेसे माध्यमांमध्ये बोलताना आपल्याला भावूक झालेले दिसत होते, थोडेसे भडकलेले दिसत होते, परंतु या सर्व काळामध्ये देखील त्यांचं जे नाव आहे, त्यांना जे महाराष्ट्रामध्ये संबोधतात की एक ऋषितुल्य असं राजकारणातील व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचा सह्याद्री, या देशातील जे काही नेते आहेत त्यांच्यातील अतिशय बुद्धिवान राजकारणी, या राजकारणातील त्यांचे जे काही समर्थक आहेत त्यांना राजकारणातील चाणक्य असं म्हणतात. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. 2019 मध्ये जो महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तो शरद पवार साहेबांच्या माध्यमातून झाला. देशाला एक नवीन समीकरण त्यांनी दाखवून दिलं आणि जो काही तो काळ आपण आठवून पहा, त्या घडामोडी आपल्या डोळ्यासमोर लगेचच येतील. त्यावरती आपण एक आणखीन एपिसोड बनवू, परंतु आजचा विषय आपण जो मुद्देसूद विश्लेषण आपण करत आहोत त्याच विषयी आपण बोलणार आहे. मित्रांनो, आज 2024 आहे. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. येणाऱ्या काही काळामध्ये विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत. विधानसभा अगदी तोंडावरती आहे आणि या सर्व परिस्थितीमध्ये ज्या वेळेस शरद पवार साहेबांचे साथीदार, जवळची विश्वासू माणसं सोडून जात होती, तीच परिस्थिती आज राजकारणात अगदी उलट झालेली आहे आणि देशामध्ये कोणत्याच पक्षात एवढं इन्कमिंग चालू नसेल किंवा एवढे उत्सुक मंडळी नसेल, ती मंडळी शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत. कारण मित्रांनो, आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी ही 2019 मध्ये 105 जागा प्लस त्यांचे जे काही अपक्ष मित्र होते असे मिळून ते एक चांगल्या पोझिशन मध्ये होते. परंतु त्यांचे जे काही भारतीय जनता पार्टीचा जो कोर वोटर आहे त्या कोर वोटरमध्ये प्रचंड निराशाचं वातावरण आहे. कारण ते जे संघाच्या काळापासून जनसंघाच्या ज्यांच्या विरोधात लढत होते, ज्यांच्या सोबत संघर्ष करत होते, त्यांचाच प्रचार भारतीय जनता पार्टीतील नेतृत्वाने त्यांना करण्याची वेळ आणून ठेवलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये कमालीचं निराशाचं वातावरण आहे. आणि म्हणून आता सध्या जे काही नेते आहेत त्यांना आपलं भविष्य पवार साहेबांच्या पक्षामध्ये उज्ज्वल दिसत आहे. आणि मित्रांनो, राजकारणामध्ये ज्या वेळेस आपलं एकदम यश हे मोठं असतं त्यावेळेस मनामध्ये अहंभाव न आणता आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन व्यवस्थित राजकारण करण्याची कला पवार साहेबांकडे आहे. आणि याचाच प्रत्यय आपल्याला लोकसभेच्या निवडणुकावेळी आला. ज्या ज्या म्हणून लोकांसोबत पवार साहेबांना समीकरण जुळवायची होती, अगदी आपल्या सर्वांना माहिती आहे, थोपटे कुटुंबीय, भोरचे जे अनंतराव थोपटे आहेत यांचं आणि पवार साहेबांचं बिलकुल सख्य नव्हतं. वाईचे प्रतापराव भोसले आणि शरद पवार साहेबांचं राजकारणामध्ये 36चा आकडा होता, परंतु त्यांचेच पुत्र मदनराव भोसले यांना वाईमधून उमेदवारी देण्यासाठी पवार साहेबांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. म्हणजे राजकारणामध्ये मनामध्ये वैरभाव, आकसभाव न ठेवता पवार साहेब हे सर्व राजकारण करत आहेत आणि त्याच राजकारणाला सर्वसामान्यामध्ये कुठेतरी चांगला प्रतिसाद मिळत आहे. मित्रांनो, ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. कालच कोल्हापूरचे युवा नेते आणि राजर्षी शाहू महाराजांचे विचारांचे वंशज समरजित सिंह घाटगे यांनी पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला. इंदापूरचे ज्येष्ठ नेते या राज्याचे संसदीय व सहकार मंत्री, ज्यांच्या नावावरती एक रेकॉर्ड आहे, सलग 20 वर्ष मंत्री आमदार असणारे हर्षवर्धन पाटील साहेब हे देखील पवार साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. या राज्यातील बरेच नेते पवार साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत आणि ही परिस्थिती मित्रांनो पवार साहेबांनी निर्माण केलेली आहे. 2019 साली जो पक्ष, ज्या पक्षाला गळती लागलेली, एकही नेता थांबण्यासाठी तयार नव्हता, त्याच पक्षामध्ये आज देशातील सर्वात जास्त प्रवेश करण्यासाठी उत्सुक असणारा पक्ष म्हणून पाहिला जातो आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीमध्ये आपल्या सांगितलं होतं की शरद पवार साहेबांचं राजकारण संपलेलं आहे, त्यांचा काळ संपलेला आहे. आपण पाहूया देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आहेत.
शरद पवार जी की एरा समाप्त.
तर मित्रांनो, हे पाहिलं आपण देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, पवार साहेबांचा राजकारणाचा एरा समाप्त झालेला आहे. हे अतिशय बोल्ड स्टेटमेंट होतं, त्यांच्या समर्थकांना अजिबात आवडलेलं नव्हतं आणि तिथपासून ते आज महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांना एक लाट तयार झालेली आहे. त्यांच्या पक्षामध्ये सर्वात जास्त इन्कमिंग आहे आणि या पक्षाला येणाऱ्या काळामध्ये चांगलं भविष्य आहे, चांगलं सत्तेचा काळ अनुभवायला मिळू शकतो असं या सर्व नेत्यांना वाटतंय. म्हणून ते कुठेतरी पवार साहेबांच्या सोबतीला येऊ पाहतायत. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेमध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून त्यांचा पक्ष अतिशय चांगली कामगिरी करू शकतो असे रिपोर्ट्स आहेत, असे जे काही पोल आहेत त्याच्याप्रमाणे सर्वेप्रमाणे अनुमान येत आहेत की पवार साहेबांचा पक्ष एकंदरीत महाविकास आघाडी चांगल्या पद्धतीने कामगिरी करू शकते आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांचे जे काही सविस्तर ग्राउंड रिपोर्ट आहेत ते आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणून आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक गावामध्ये आम्ही जाणार आहोत, प्रत्येक गावोगावी या गावातील प्रत्येक जनतेचं काय मत आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हणून आपलं चॅनल सबस्क्राईब करा.
आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईकचं बटन नक्की दाबा. प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत कळवा. आमचा चॅनल पाहत राहा. धन्यवाद.